कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त फुटे यावे, जास्तीत जास्त फळफांद्या वाढाव्या, जास्तीत जास्त पातेबोंड लागून शेतकऱ्याचं जास्तीत जास्त उत्पादन वाढावं हा दृष्टिकोन प्रत्येक शेतकऱ्याचा असतो. त्यासाठी शेतकरी मार्केटमध्ये उपलब्ध असलेले विद्राव्य खत, टॉनिक तसंच रासायनिक खताचा वापर मोठ्या स्वरूपात करतात. याच्याने काय होतं, उत्पादन शून्य येतं पण शेतकऱ्यांचा खर्च मोठ्या प्रमाणात होतो. तर मित्रांनो, अमावस्या पोळ्याच्या मुहूर्तावर मी तुमच्यासाठी असा खास प्रयोग घेऊन आलेली आहे. तो प्रयोग केल्यानंतर तुमच्या शेतात कापूस पिकाच्या एका झाडावर 50 पेक्षा अधिक फुटवे येतील आणि 300 पेक्षा अधिक पातेबोंड लागतील. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन असा की प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा आणि प्रत्येक शेतकऱ्याचा खर्च वाचावा आणि प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, मी कल्याणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कापूस पिकाला फुटवे आणि जास्तीत जास्त पातेबोंड कशा पद्धतीने वाढावे त्यासाठी एक प्रयोग घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला विदाऊट खर्च म्हणजे कुठल्याच प्रकारचा या ठिकाणी टॉनिक वापर करायचा नाही, कुठल्याच प्रकारचा विद्राव्य खताचा वापर करायचा नाही आणि कुठल्याच प्रकारचा रासायनिक खताचा वापर करायचा नाही. या ठिकाणी खर्च न करता तुम्हाला शून्य खर्चामध्ये म्हणजेच या ठिकाणी मी तुम्हाला प्रयोग सांगणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, तुमचा कापूस पिकाची लागवड जर तुम्ही 1 फुटावर जर केलेली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक झाडामध्ये वान झाड बघायचंय आणि वान झाड तुम्हाला या ठिकाणी काढून टाकायचंय, म्हणजे उपटून टाकायचंय. तर आता वान झाड म्हणजे नक्की काय, तर त्याची जी वाढ असते ते उभाट वाढलेली असते आणि त्याला पातेबोंड लागलेले असतात, पण इतर झाडाच्या पातेबोंडपेक्षा ते चिरमुटलेले म्हणजे तुम्हाला लहान लहान स्वरूपात दिसतात. म्हणजे नक्की काय, तर त्याला म्हणजे तुम्हाला फळफांद्या तर लागलेल्या दिसतील, पातेबोंड पण दिसतील, पण ते पातेबोंड खूप लहान लहान दिसतील, म्हणजेच काय त्याचं बोंडामध्ये रूपांतर होत नाही, त्याला वान झाड असे म्हणतात. तर हे वान झाड आणि नरगा झाड या दोघं झाडांमध्ये एक दाटी निर्माण होते आणि स्पर्धा निर्माण झाल्यानंतर दोघं झाड म्हणजे उभाट वाढत चालतात. म्हणजेच काय, बुडाजवळ त्यांना फुटवे यायला अडथळा निर्माण होतो आणि खाली झाडाला फुटवे कमी स्वरूपात येतात, म्हणजेच खूप कमी प्रमाणात फुटवे लागवड म्हणजे लागल्यानंतर खूप कमी प्रमाणात पातेबोंड लागतात. त्यासाठी आपल्याला वान झाड, उभाट वाढलेलं झाड हे काढून टाकायचंय. हे वान झाड जर शेतात असलं तर याचं बोंडात रूपांतर होत नाही, दुसऱ्या झाडाला फुटवे फोडायला अडथळा निर्माण करतं आणि त्याच्यावर म्हणजे अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असतो आणि अळीची प्रतिकारशक्ती या झाडामुळे मोठ्या प्रमाणात वाढते. तर मित्रांनो, तुम्ही जर हा प्रयोग केला, वान झाड जर तुम्ही काढून टाकलं तर नक्कीच तुमच्या एका झाडाला 50 पेक्षा अधिक फुटवे येतील आणि 300 पेक्षा अधिक जास्त बोंड लागतील. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा पद्धतीचं उभाट वाढलेलं वान झाड तुम्हाला काढून टाकायचंय. मित्रांनो, 100% रिझल्ट देऊन जाणारा प्रयोग आहे, खूप जबरदस्त असा प्रयोग आहे, नक्की करून बघा. माहिती.